आणि आपल्या सगळ्यांचं आमचं प्रेम आहे तुमच्यावर, त्याच्यामुळे म्हटलं की तुमच्याशी चर्चा करूनच साताऱ्यावरून जावं. पुण्याला आज महाविकास आघाडीची सभा आहे जाहीर 3:30 वाजतापासून, त्याला मला लवकर निघायचं म्हणून मी आपल्याशी पहिले बोलून जातो आहे. मराठा आरक्षणामध्ये ज्या पद्धतीनं 2014पासून त्यावेळच्या फडणवीसनी गेल्या 10 वर्षात ज्या पद्धतीनं मराठा समाजाला फसवलं, धनगर समाजाला फसवलं, त्याचं प्रत्यय परवाच्या बिलामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. मी पहिले धनगर समाजाचं बोलेन की धनगर समाजाला आरक्षण देऊ, आमचं सरकार राज्यात आणि केंद्रात आलं, असा बागुलबुवापणा 2014मध्ये भाजपनी आणि विशेष करून फडणवीसनी केलेला होता. परवा हायकोर्टाने धनगरांची केस डिसमिस केली, कारण की ज्या आरक्षणाच्या ज्या पद्धती आदिवासीच्या त्या व्यवस्थेला न आणता त्यांनी टाटा रिसर्च सेंटरला याची जबाबदारी दिली. धनगर समाज हा आदिवासी आहे अशा पद्धतीचा एक रिपोर्ट टाटा रिसर्च समितीच्या माध्यमातून तयार केला गेला आणि परवा तो हायकोर्टामध्ये जेव्हा फायनल याच्यावर आलं त्यावेळेस राज्य शासनाने टाटा रिसर्च सेंटरचा रिपोर्ट घेऊन यांचे जे ॲडव्होकेट जनरल आहेत सराफ, त्यांनी सांगितलं की मी याच्यावर सही मारणार नाही, आदिवासी रिसर्च सेंटर जे आहे त्यांचा रिपोर्ट मला पाहिजे, कारण की आदिवासीमध्ये कुठल्या जाती टाकायच्या असतील आणि त्यांना त्यासाठी आदिवासी रिसर्च सेंटरचा रिपोर्ट आपला असेल तर तो पर्यायानं राष्ट्रपती महोदयाकडे जातो आणि ही सगळी एक मोठी त्याच्यामध्ये प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेतून ते गेलं पाहिजे. आणि मग हायकोर्टाने धनगराचं गेले 10 वर्षापासून जो संघर्ष चाललेला होता त्या संघर्षावर मूठमाती टाकण्याचं काम भाजपने जाणून बुजून केलेलं हे षडयंत्र आपल्याला पाहायला मिळते आहे. महाराष्ट्रामध्ये आदिवासी आणि धनगर हा एक वादसुद्धा त्या निमित्तानं निर्माण करण्याचं पाप भाजपने केलेलं आहे, हे ते उघड त्यांच्या लोकांच्या समोर आलेलं आहे.
त्याचप्रमाणे मराठे आणि ओबीसी 12 बलुतेदारांमध्ये सुद्धा एक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपने त्याच वेळेस ते बीज रोवलं, पण ते आता एकदम शिखरावर घेऊन गेले आणि त्याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळालं की मराठ्यांना आरक्षण आम्ही देतो आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही देऊ अशा पद्धतीचं आश्वासन सरकारने सर्वपक्षीय बैठकीमध्ये सुद्धा दिलेलं होतं आणि जाहीरपणे पण सरकारने ते वक्तव्य केलेलं होतं. परवाचं जे बिल आलं त्या बिलामध्ये आपण पाहिलं असेल की आपले बाबा पृथ्वीराज चव्हाण साहेब ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस जो आधार घेऊन जे आरक्षण दिलं होतं ज्याला सुप्रीम कोर्टाने नाकारलं, मग फडणवीसांनी गायकवाड आयोग बसवून जे काही निरीक्षण माननीय सुप्रीम कोर्टाने केलं आणि जे 5 मुद्दे त्याच्यामध्ये त्यांनी मांडले गेले होते त्या 5 मुद्द्याला कुठेही क्लिअर राज्य सरकारने केलेलं नाही. ट्रिपल टेस्ट हा त्याच्यातला महत्त्वाचा बिंदू आहे. पण राज्य सरकारने निरगुडे आयोग जो होता मागासवर्गीयांचा, त्या आयोगावर सातत्याने दबाव आणला म्हणून निरगुडे आयोगाला राजीनामा देऊन त्या ठिकाणून गेलं. मग शुक्रे आयोग आता त्या ठिकाणी निर्माण केला. शुक्रे आयोगाला पाहिजे त्या पद्धतीचा रिपोर्ट त्यांनी तयार केलेला आहे. कारण की मुंबईमध्ये अशी परिस्थिती झाली की 6 दिवसामध्ये 27 लाख लोकांचं सर्वे त्या लोकांनी केला. जवळपास प्रश्न 150-250च्या जवळजवळ प्रश्न होते. म्हणजे तुम्हाला माकड किंवा साप चावला तर तुम्ही दवाखान्यात जाता की वैद्यूकडे जातात, अशासारखे ते प्रश्न होते. आपल्याकडेही आले असतील ते प्रश्न, अशा पद्धतीचे प्रश्न होते. एका व्यक्तीचं समजा आपल्याला त्या पद्धतीचं पूर्ण डिटेल घ्यायचं असेल तर ते काही 5 मिनिटात होऊ शकत नाही, त्याला कमीत कमी अर्धा पाऊण तास लागेल. आता 6 दिवसामध्ये 27 लाख लोकांचं अगर समजा हे सर्वे करत असतील, मुंबईसारख्या शहरामध्ये इमारतीमध्ये राहणाऱ्या, बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या, सगळं चढावं लागतं पायऱ्या वगैरे, ते पॉसिबल नाही आहे आणि थुतांड आहे ते एक प्रकारचं. आणि म्हणून आता मराठ्यांना जे आरक्षण दिलं ज्याचा गौवा करणारी ही जी मंडळी आहे, आता भाजपप्रणित जे सरकार आहे एकनाथ शिंदेची, हे पुन्हा मराठ्यांना फसवलेलं आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी या सरकारच्या विरोधात शेड्यूल काढलेला आहे हे आपण पाहतो आहे. त्यांच्याचबरोबर राहणाऱ्या लोकांना आता ते काय काय चाललेलं आहे आपण पाहतो आहे. आणि कारण की जरांगे पाटलाच्या विषयामध्ये आम्ही काँग्रेसकडून भूमिका घेतली होती की त्याच्यावर कुठलाही वक्तव्य आम्हाला करायचं नाही, कारण की हा भाजपने लावलेला ट्रॅप आहे. आज आपण पाहतो की जरांगे पाटील आणि जरांगे पाटलाबरोबर काही लोक जी होती त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला, सरकारला जरांगे पाटील काहीतरी बोलत आहे. पण या सगळ्या व्यवस्थेमध्ये पूर्ण देशात आणि जगात जे महाराष्ट्राचं जे बहुमान होतं शाहू फुले आंबेडकरांचा, त्या विचाराला काळीमा लावण्याचं पाप या निमित्तानं केला गेलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा एक प्रकारचा धडधडीत अपमान करण्याचं, कारण की जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये कुठेही वाद या महाराष्ट्रामध्ये नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि शाहू फुले आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये ते पद्धतीचं वातावरण निर्माण केलं. अनेक उदाहरण त्याच्यामध्ये या विचाराला आपल्याला देता येईल. पण आज तुम्ही त्यांनी जे नोटिफिकेशन आणलं ते नोटिफिकेशन आपण वाचलं असेल तर त्या नोटिफिकेशनमध्ये असं म्हटलेलं आहे की स्वयं जातीमध्ये झालेले विवाह, स्वजातीमध्ये. आता अनेक ठिकाणी आपण पाहतोय, त्यावेळी शाहू महाराजांनी आंतरजातीय विवाहाचं आपल्या घरातूनच सुरुवात केलेली होती. हे तर इतिहास वय झालं. आता राहुलजी पवार साहेबांशी बोलले, उद्धव साहेब ठाकरे साहेबांशी बोलले आणि हा सगळ्या तिढा आता ज्या पद्धतीने इंडिया अलायन्सबद्दलचं एक प्रकारचं वातावरण निर्माण करण्यात आलं होतं की आता हे टिकणार नाही, इंडिया अलायन्स तुटणार आहे, तर नितीश कुमार गेले तर आम्हाला बिहारमध्ये फायदाच झाला, काही नुकसान झालं नाही. तिथं आमच्या जागा वाढतील, आमच्या अलायन्सच्या जागा वाढतील. UPमध्ये समाजवादी पार्टी आणि आम्ही आता आमचं अलायन्स क्लिअर झालं, आपचं क्लिअर झालं. आता वेस्ट बेंगॉलमध्ये पण आम्ही ममता बॅनर्जी तरी आम्ही दोघांचं क्लिअरन्स होता. तर जवळपास इंडिया अलायन्सचा जो मॅसेज होता तो आता जवळपास क्लिअर झालेला आहे. त्यामुळे देशामध्ये आता इंडिया अलायन्सचं सरकार येईल असं चित्र निर्माण झालेलं आहे. दिल्लीमध्ये ज्या पद्धतीचं शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्याला आतंकवादी म्हणून गोळ्या मारल्या जातात आहे अन्नदात्याला. शेतकऱ्याचा वारंवार अपमान या लोकांनी केलेला आहे आणि शेतकरी हा या देशाचा खरा कणा आहे आणि त्या कण्यालाच गोळ्या मारून मारत असतील, त्याला अपमानित करत असतील, त्याला दिल्ली येण्यासाठी खिळे काढले जात असतील, काय परक्यांचं राज्य थोडी, ही लोकशाही आहे. आम्ही बनवून दिलेलं सरकार आहे, शेतकऱ्यांनी निर्माण केलेलं सरकार आहे, या देशाच्या युवकांनी निर्माण करून दिलेलं आहे, या देशातल्या महिलांनी निर्माण करून दिलेलं सरकार आहे. त्यांना येण्यासाठी खिळे गाळायचे आणि बंदुकीच्या गोळ्यांनी मारायचे आतंकवाद्यासारखं, याचे सगळे परिणाम या BJPला आणि केंद्राच्या सरकारला भोगावं लागणार आहे. त्यामुळे देशामध्ये इंडिया अलायन्सचं सरकार येईल आणि MSP बद्दलचं जी गॅरंटी राहुल गांधीजींनी जी दिलेली आहे, राहुल गांधींवर आज देशाच्या जनतेचा विश्वास आहे. ते कोट्यावधी लोकांना भेटले आणि गळ्याला लावलं, त्यांचं दुःख ऐकून घेतलं आणि त्या दुःखातून जे जे या देशाच्या जनतेसाठी करायचं असेल, तरुणांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, महिलांसाठी असेल, जे जे करायचं त्याचं वचन राहुल गांधींनी जनतेला दिलेलं आहे. राहुल गांधींवर विश्वास आज देशामध्ये आहे आणि म्हणून इंडिया अलायन्सची सरकार देशामध्ये येईल आणि हे जे सरकार आज आहे तानाशाह सरकार, हे सरकार परास्त होईल.
पटोले साहेब, परवा खासदार धनंजय महाडिक सर्किट हाऊसला आले होते, त्यावेळेला त्यांनी असं विधान केलं की की श्वेतपत्रिकेमध्ये UPA सरकारच्या काळात जे घोटाळे झाले, म्हणजे स्पेक्ट्रम घोटाळे किंवा कोळसा घोटाळा, तर त्या संदर्भात ते पटलावर कामकाजावर आणण्यात आलं तरीसुद्धा विरोधक म्हणजे आपल्या वतीनं कुठलाही त्याला विरोध करण्यात आला नाही, म्हणजे त्यांना हे आरोप मान्य आहेत असा त्यांचा आरोप आहे. त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
156 खासदार विरोधी पक्षाचे तुम्ही सस्पेंड करून बाहेर पाठवलं. तुम्ही जे काही कायदे पारित करून घेतले त्या काळामध्ये, जे देश हिताचे नाही देशाच्या अहिताचे होते. निवडणूक आयोगाचं जे नेमणूक करायची असेल तर केंद्र सरकार, प्रधानमंत्री, त्यांचे कॅबिनेट मंत्री आणि विरोधी पक्षनेते, कारण तुम्ही जजेसला काढले त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे, असे कायदे करायसाठी तुम्ही केले. किती कायदे त्यांनी त्या काळात केले? या सगळ्या याच्यामध्ये देशाच्या लोकांना अडचणीत आणणं, त्यांना तानाशाह प्रवृत्तीच्या माध्यमातून या लोकशाहीला संपुष्टात आणण्याचे कायदे त्यांनी केली. आणि तिथं तुम्ही विरोधकांचं ऐकायलाच तयार नाही. आणि तुम्हीच सांगितलं प्रधानमंत्रीजी भाषण की हे आदर्श घोटाला किसने किया, असं भाषण आहे त्यांचं. हे अशाच वाक्य अशीच लाईन बोललेली आहे. मग तो आदर्श घोटाळा तर दुसऱ्या दिवशी घेतला, का राज्यसभेत घेतलं त्यांना. म्हणजे घोटाळे सगळे 70,000 करोड का भ्रष्टाचार किया राष्ट्रवादी ने, किधर गया वो, सरकार में गया. म्हणून महाडिकांना म्हणा, समजतं तुम्हाला सगळं, न समजून असमजून नको व्हा, तुमचाही प्रॉब्लेम होऊन जाईल असा आमचा सल्ला आहे. आमचे मित्र आहेत ते.
काँग्रेसमधून अनेक नेते आता बाहेर पडले, तसं काँग्रेसमध्ये आता प्रवेश करायला कोण इच्छुक आहे का?
तुम्हाला आम्ही किती प्रवेश करणार आहे तुम्हाला आचारसंहिता लागू द्या फक्त. आता हे सध्या चालू द्या यांचं, एक लोहाराचा मारू.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले, त्यांच्या जाण्याने काय भाजपला विदर्भ, मराठवाडा किंवा इतर महाराष्ट्रात परिणाम होईल काँग्रेसवर?
आता तेच प्रमुख होते काँग्रेसमध्ये, काँग्रेसवर काय परिणाम झाले ते आपण पाहिलेलं आहे. 2 वरून 1 वर आलो आम्ही.
पण त्यांचा रोख तुमच्याकडे होता.
सुद्धा नाही मला एक बघा, ते पण प्रदेशचे अध्यक्ष होते, मुख्यमंत्री राहिले. मी तर शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी तर कधीच कुठला मंत्री नाही झालो. विधानसभेचा अध्यक्ष झालो 11 महिन्याचा, आणि मला माझ्या हायकमांडनी प्रदेशचा अध्यक्ष बनवला. मला काही खाडकाड नाही झाला. तुम्हीच आयुष्यभर काँग्रेस चालवत आलात, तुम्ही काँग्रेसला काय दिलं? तर एक खासदारावर आणून ठेवलं आणि मुख्यमंत्र्याचं बांधकाम मंत्री झालात
महा.
आणि आता राज्यसभेला गेला तर तुम्ही परवा अधिवेशनात होतात, तुम्ही कुठं बसला होतात ते त्यांना विचारा, म्हणजे तुम्हाला उत्तर तेच देतील. त्यामुळे मीच त्यांना पहिल्या दिवशी विनंती केली की अशोकराव तुम्ही चूक करू नका, येऊन जा, आताही काही बिघडलं नाही असं मी म्हटलं होतं की नाही. आता त्यांना जाणवतं, पण आता करणार काय ते, त्यांचा खूप प्रश्न आहे. तर माझ्यावर आरोप स्वाभाविक आहे, कारण की नाना पटोले बनला तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काय निवडणुका झाल्या तेवढ्या निवडणुका मी जिंकल्या. स्वाभाविक आहे त्यांना माझा राग येईल. कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आम्ही निवडणुका जिंकल्या हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर स्वाभाविक आहे ना, कार्यकर्त्यांमध्ये राहणारा माणूस जेव्हा प्रदेशचा अध्यक्ष झाला तर जे स्वतःला आम्ही सुपर होतो असं वाटत होतं, तर त्या लोकांना कार्यकर्ते आज आमच्या काँग्रेस पक्षाचे स्वाभिमानाने लढतात आहे. त्यांच्या मनामध्ये आज हिंमत आला, विश्वास आला, तर हा विश्वास मी वाढवला, तर त्यांना तो त्रास आहे, तर मी काय करू त्याच्यासाठी?
आपण आता एकीकडे म्हणताय की जागा वाटप लोकसभेत ठरलेलं आहे, काँग्रेसच्या वाट्याला किती जागा येतील? आणि दुसरीकडे असं आहे की काँग्रेसनं रामटेकची आणि जालन्याची जागा मागितलेली आहे, त्यात शिवसेनेत आणि काँग्रेसमध्ये वाद सुरू झालेले आहेत,
कोणी सांगितलं आम्ही 48 जागा लढतो आहे महाविकास आघाडी म्हणून? कोणी सांगितलं आम्हाला वाद आहे म्हणून?
अंतर्गत वाद आहेत की आम्हाला जागा पाहिजे म्हणून.
कोणी सांगितलं आम्ही 48 जागा लढतो आहे महाविकास आघाडी म्हणून?
हे काँग्रेस.
आमच्यासोबत कम्युनिस्ट आहे, समाजवादी पार्टी आहे, शेका आहे. आमचा प्रयत्न आहे प्रकाश आंबेडकर साहेबांना सोबत घ्यायचं, तोही प्रयत्न चालू आहे. आमचा विश्वास आहे की ते आमच्याबरोबरच येतील. उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि आम्ही आहोत ना.
काँग्रेसला किती जागा?
त्याच्यामुळे 48 जागा आम्ही सगळे मिळून लढतो आहे. त्याच्यामुळे आमच्यामध्ये एक जागा कोणाला गेली, चिन्ह कोणतं आहे, काय आहे, आम्ही सगळे लोक एकजुटीनं महाराष्ट्रामधून आत्ता आमचं 42 जागेचं आमच्या फेवरला सर्वे दिसतोच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त जागा कशा जिंकायच्या त्याच्यावर आमचा प्रयत्न चालू आहे. आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही. यांच्यामध्ये किती वाद आहे तुम्हाला माहिती नाही आहे. परवा एक यादी आली, 32 BJP, 12 तुमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आता राज्याचे मुख्यमंत्री, त्याला खोके खोके म्हणतात, तेव्हा अपमान आहे सातारा जिल्ह्याचा, मी त्याच्यावर जाणार नाही. पण तिकडे अजित पवाराला काहीतरी 4-5 दाखवतात आहे, असं चित्र जे परवा आम्ही पाहत होतो. तर किती वाद चालू आहे तुम्हाला माहिती नाही त्याच्यावर.
तुम्ही आता म्हटले 42 जागांवर.
साताऱ्याची जागा काँग्रेस मागणार आहे का?
आम्ही तुम्हाला सांगितलं ना, 48च्या 48 जागा महाविकास आघाडी आम्ही लढू. त्यामुळे ह्या जागा कुठल्या सिम्बलवर कुठं लढतील ह्या भाग नाही. आता आमच्याजवळ पंजा आहे, पंजाला आता तुतारी पण हातात आलेली आहे, एका हातात मशाल आहे.
नाही, साताऱ्यातून बाबांचं नाव चर्चेत आहे.
आमचं सगळे जॉईंट कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आता काही चिंता करायचं कारण नाही.
साहेब, काँग्रेसच्या वाट्याला किती जागा असतात?
मी सांगितलं 48 जागा आम्ही लढतो, तेच सांगत आहे मी
नाही, पण ते मिळून झालं ना, काँग्रेस किती?
तुम्ही आता साहेब.
तुम्हाला. आम्ही 27 या महिन्यामध्ये मी, पवारसाहेब, आणि उद्धव ठाकरे साहेब आम्ही जॉईंटली आम्ही पुढे येऊ आणि आम्ही तुम्हाला सांगू की जागेच्या वाटपाचं कसं चित्र आहे हे तुम्हाला कळेल. आज मी सांगितलं, आता साताऱ्याच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की काँग्रेस लढलं पाहिजे, कोल्हापूरमध्ये लढलं पाहिजे, सांगलीत लढलं पाहिजे, सगळ्यांची इच्छा आहे. मूळ आहे की आम्ही सगळे मिळून जेव्हा हे सगळे निर्णय करतो आहे तर त्यावेळेस या सगळ्या परिस्थितीला आमचा एकमेव उद्देश एक आहे की ही भाजपची कीड जी आहे, जी शाहू फुले आंबेडकर विचाराला संपुष्टात आणण्याचा आणि त्याला काळीमा लावण्याचा प्रयत्न जे करते आहे त्याच्या विरोधातली लढाई आमच्या लोकांची आहे आणि ती लढाई आम्ही लढतोय आणि त्याच्यात आमचा विजय होईल. Thank you.
धन्यवाद.